पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षकांनी प्रकाश काळे यांनी पिंपळगाव हरेश्वर येथील विविध मतदान केंद्राची केली पाहणी. पिंपळगाव हरेश्वर दिनांक एकोणावीस रोजी विधानसभा निवडणूक पाचोरा भडगाव मतदारसंघासाठी नियुक्त करण्यात आलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळे यांनी पिंपळगाव हरेश्वर व परिसरातील येथील मतदान केंद्रांना भेट दिली. येत्या वीस नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. त्या अनुषंगाने जास्तीत जास्त नागरिकांनी मतदान करावे यासाठी जिल्हाभर विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात येत आहेत. मतदान केंद्रांवर निवडणुकीच्या अनुषंगाने आवश्यक त्या सुविधा उपलब्ध असणे आवश्यक असल्याने प्रकाश काळे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली व आवश्यक त्या सुविधा पुरवण्याच्या सूचना संबंधितांना दिल्या. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळे, तलाठी तडवी आप्पा, पोलीस हवालदार राहुल बेहरे, पोलीस कॉन्स्टेबल अमोल पाटील, चालक दीपक पवार, सागर पाटील, पोलीस कॉन्स्टेबल पूजा काळे, इतर सर्व कर्मचारी उपस्थित होते.